मित्रांनो, 350 वर्षापूर्वीचा इतिहास जागवण्यासाठी आपण पुन्हा संगमेश्वर तालुकामध्ये असणारं कसबा आणि ज्या ठिकाणी स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज ज्यांना देसाईंच्या वाड्यामध्ये अटक करण्यात आलं, जिथून कैद करण्यात आलं, छल कपट आणि कारस्थानानं ज्या ठिकाणी संभाजी महाराजांना पकडण्यात आलं, खऱ्या अर्थानं हा जो वाडा आहे तो खऱ्या अर्थानं आपल्या सर्व हिंदुस्थानाच्या हृदयावर आघात करणारा हा क्षण म्हणावा लागेल. आणि म्हणून आपण या ठिकाणी पोचलो आहोत. खरं इतिहास जागवताना मात्र इतिहासाच्या पाऊलखुणा चाकत असताना नवकेसरी टीम आहे ते आपणाला कसब्यामध्ये आलेले आहे. संगमेश्वरपासून 6 किलोमीटरच्या अंतरावर असणारा हा कसबा. खऱ्या अर्थाने इथं आल्यानंतर अनेक दुःखी आत्मे आणि त्याचबरोबर अनेक माणसांच्या मनातले आघात, खरं मनातले आघात तर काळानं पुसले जातात, पण हृदयातल्या आघातांचं काय? खरं कल्पना करू शकतो आपण की कसा आघात झाला, कशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडली आणि हिंदुस्थानाचा रक्षक, स्वराज्याचा रक्षक धर्मवीर संभाजी महाराज कैद झाले आणि आपल्या स्वराज्यासाठी आपलं बलिदान दिलं. खरा हा इतिहास जागवणारा क्षण आहे, तो तुमच्या आणि आमच्या मनाला खऱ्या अर्थानं सकारात्मक ऊर्जा देईल आणि प्रेरणा देईल, अवहेलना देईल, दुःख देईल, यातना देईल असं म्हणायला हरकत नाही. हा देसायांचा कसब्यामध्ये असणारा जर वाडा आपण पाहिला तर हा वाडा केवढा प्रचंड मोठा असेल, पण मात्र ह्याच वाड्यामध्ये महाराजांचा घात झाला, ह्याच वाड्यामध्ये महाराजांना कैद करण्यात आलं. खऱ्या अर्थानं आपलीच माणसं फितूर निघाली आणि खऱ्या अर्थानं तिथं संभाजी महाराजांच्या हृदयावर आघात झाला. स्वराज्यासाठी आणि प्रत्येकांच्या जीवनात प्रकाश झोत टाकणारा राजा 350 पूर्वीचा इतिहास जागवताना जर माझ्या पाठीमागं जर बघाल तरी संपूर्ण आपणाला जर एक वेगळी या ठिकाणी राजवाड्यांची चिरबंदी आपण बघाल, त्याचबरोबर हा दूरवरचं जर अंतर बघाल, अनेक आठवणीचा उजाळा देणारा हा वाडा, देसायांचा वाडा मात्र क्षणोक्षणी आणि पदोपदी मात्र हजार दुःखांची आठवण करून देणारा वाडा. इतिहास जरी काही सांगत असेल तर मात्र त्यावेळीची वस्तुस्थिती आणि परिस्थिती काही भयान असेल ह्यांची आपण कल्पना करू शकत नाही. पण मात्र स्वराज्यासाठी झटणारा राजा, धर्मासाठी झटणारा राजा, धर्म जिवंत ठेवणारा राजा आमचा 350 वर्षापूर्वी मात्र एका क्षणार्धात मात्र आघातानं काळाच्या पडद्याआड गेला, काळाच्या आघाताने गेला. खरं हे दुर्दैव आहे या महाराष्ट्राचं, दुर्दैव आहे इथल्या मातीचं की छत्रपती संभाजी महाराजांना कोणी वाचवू शकलं नाही. अनेक वाचवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करण्यात आले, पण मात्र तरी देखील मात्र कोणी वाचवू शकलं नाही, कारण मुघल राजाच्या फौजापुढं आपली संख्याबळ कमी होतं आणि माझा राजा खऱ्या अर्थानं अनंतात विलीन झाला.
संगमेश्वर कसबा या ठिकाणी छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांना कैद झाली. 350 वर्षापूर्वीचा इतिहास जागवणारी हीच ती मंदिरं जी माझ्या पाठीमागं आपल्याला बघायला मिळत आहेत. हे संपूर्ण मंदिरं जर आपण बघाल तर पुरातन काळातली ही मंदिरं छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या काळातील ही मंदिरं 350 वर्षापूर्वीचा इतिहास आहे ती सांगणारी ही मंदिरं. आणि त्याच नदी तटावर, ज्या नदी किनाऱ्यावर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांना केलं, ह्याच नदी पात्राकडे मी आपणाला घेऊन जातोय. हे जात असताना मात्र हे अनेक मंदिरं, शिवशंकराची मंदिरं, 350 वर्षापूर्वीची असणारी ही जुनी मंदिरं अनेक संभाजी महाराजांच्या आठवणीची साक्ष देत आहेत. संगमेश्वर तालुक्यात असणारा कसबा, ज्या ठिकाणी संभाजी महाराजांना हात देशांच्या वाड्यामध्ये कैद करण्यात आलं.